तुम्हाला मी जे सांगितलं की मी जवळपास पन्नास टॉपिक्स असे घेतोय, पन्नास <laughs> महाराष्ट्रात कोणी येणार नाही पन्नास तुमचं ग्रामसेवकचे, तांत्रिकचे, मत्स्योत्पादन, Fisheries आणि प्रश्न आले का तर आले, ज्या पद्धतीचे प्रश्न आले ना त्या पद्धतीच्या नोट्स मी बनवलेले आहेत आणि यस मी त्यावर आधारित तुम्हाला या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये चर्चा करणार आहे. वन लायनर स्वरूपात माझ्याकडे नोट्स आहेत, काही तक्ते आहेत, त्याच्यातून तुम्हाला जेवढं घेता येईल तेवढं घ्या. ओके, कारण की आधीचे जे पेपर्स आहेत ते जर तुम्ही अभ्यासले तर तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये एखादा प्रश्न तरी दिसतो, एक तरी दिसतो. चाळीस मग पन्नास टॉपिक आहे, एका टॉपिकवर एक प्रश्न असा आपण गृहीत धरूया ना, हं? काही हरकत नाहीये. आता बघा दोन गोष्टी आहे. हे जे आम्ही मासेमारी म्हणतो किंवा मासोळी, ते कोळी गीतं ऐकली का? कोळी गीतं, त्यामध्ये मासोळी शब्द वापरलेला असतो, माशा संदर्भातला हा शब्द आहे. तर ते मासोळी जे आहे ना, त्या मासोळीचा शास्त्रीय अभ्यास करणारं शास्त्र, मासोळीचा अभ्यास करणारं शास्त्र, त्याला आम्ही काय म्हणतो असा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आणि दुसरा असतं मग शोभिवंत मासोळ्यांचा अभ्यास करणारे शास्त्राला आम्ही काय म्हणतो. दोन शास्त्र आहेत बघ, मासोळी संदर्भातले दोन शास्त्र आहे. एक जनरल मासोळीचा अभ्यास करणार आणि दुसरं शोभिवंत माशांचा अभ्यास करणारं शास्त्र. बघा उद्या प्रश्न कशावर येईल माहित नाही तुम्हाला, तुम्ही नोट डाऊन करत चला मुद्दे. इथॉलॉजी, इच्छॉलॉजी असं, इथॉलॉजी असं आपल्याला त्याला म्हणता येईल. थोडासा उच्चार त्याचा ई सी एच इथून सुरू होतो, इच थॉ थॉय म्हणू आपण त्याला, थॉयलॉजी म्हणजे मासोळीचा शास्त्रीय अभ्यास करणारा शास्त्र, त्यासाठी शब्द आहे. आणि दुसरा ॲक्वाकल्चर, शोभिवंत मासे ना, ॲक्वा तुम्ही ते बघितलं असेल ना, ॲक्वा कुठे मॉलमध्ये वगैरे काही ठिकाणी असतं बघा, शोभिवंत मासे, ते रंगबेरंगी मासे असतात, काही गार्डनमध्ये असतात, ॲक्वाकल्चर. दोन पद्धतीचे हे शास्त्र आहे, दोन्ही आपल्याला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो पुढचा मुद्दा जो येतो तो म्हणजे तुम्हाला गप्पी माशावर एक प्रश्न सातत्याने येतो. गप्पी मासे पाळा आणि काय टाळा. हे गप्पी मासे कोणत्या रोगाचा प्रसार होण्यापासून वाचवतात तो? मला उत्तर पाहिजे हा, मला उत्तर पाहिजे आहेत. गप्पी माशांवर तुम्हाला प्रश्न आलाय म्हणून मी तो मुद्दाम विचारतो आहे. याला गॅम्बुशिया फिश असंही म्हणतात. आणखी एक शब्द देतोय तुम्हाला मी याचा, गॅम्बुसिया फिश असंही याला म्हणतात. आणि मित्रांनो जे डास आहे ना, डासाचं निर्मूलन करण्यासाठी हे मासे. आता मग ते वेगवेगळे डास असू शकतात, ते डासांना कंट्रोलमध्ये आणण्यासाठी हे गप्पी मासे पाळा आणि रोग टाळा, हिवताप टाळा असं म्हटलं जातं. हत्ती रोग सुद्धा टाळा असं म्हणता येईल, कारण ते क्युलेक्स असेल, असेल, एडिस इजिप्ती असेल किंवा इतर डास जे आहेत त्यांच्यावर कंट्रोल करण्याचं काम या ठिकाणी हे मासे करतायत. पुढचा तुम्हाला एक प्रश्न असा आला होता ना, जागतिक मासेमारी दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक मासेमारी दिन कधी साजरा केला जातो? प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जागतिक मासेमारी दिन जो आहे तो एकवीस नोव्हेंबर पाठच करून ठेवा, पाठ करून ठेवा. काही गोष्टी अशा ना ज्या तुम्हाला माहीतच असल्या पाहिजेत. हा, आता बघा, मासोळी म्हणजे फिश, मासोळी माशालाच म्हटलं जातं. माशांचा राजा आणि माशांची राणी कशाला म्हणतो आम्ही? प्रश्न भारी भारी बरं का, आपल्याकडे कसं आहे जरा हटके राहतो कार्यक्रम. माशाचा राजा कोण आणि माशांची राणी कोण? माशांमधली राणी म्हणजे सगळ्यात चांगला मासा म्हणून सगळ्यात चांगला. बघा, माशांचा राजा, माशांची राणी. माशांचा जो राजा आहे ना, किंग ऑफ फिश, सालमोन माशाला आम्ही माशांचा राजा म्हणतो. सालमोन मासा माशांचा राजा. आणि माशांची जी राणी आहे ना ती हिलसा नावाची जी आहे ना, हिलसा, हिलसाला आम्ही माशांची राणी असं म्हणतो. हिलसा माशांची राणी, माशांचा राजा आणि माशांची राणी तुम्हाला माहीत असली पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचे मुद्दे तुम्ही नोट डाऊन केले तर चांगलं आहे. आता बघा, हे जे फिशरी आहे ना, मासेमारी ना, याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. थोडी तक्ते स्वरूपात काही गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी घेतो मुद्दाम. हे जे मासेमारी ना, दोन प्रकारची मासेमारी असते. ते आता ते अंतर्गत समुद्री तेही आपण बघणार आहे, पण एक वेगळं म्हणजे ते शब्द भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. त्याला आहे ना कॅप्चर फिशरी आणि कल्चर फिशरी असे दोन शब्द आहे. बघा, एक असते कॅप्चर फिशरी, कशाला म्हणायचं कॅप्चर फिशरी? बघा, फिशरी हा शब्द आहे मासेमारीसाठी. आणि दुसरी आहे कल्चर फिशरी. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मासेमारी संदर्भातले हे दोन महत्वाचे मुद्दे, कॅप्चर फिशरी आणि कल्चर फिशरी. नावातच जे कॅप्चर, कॅप्चर म्हणजे जे निसर्गतः उपलब्ध आहे का ते पकडायचे, नैसर्गिकरित्या उपलब्ध, नैसर्गिकरित्या जे उपलब्ध आहे का त्यांना आम्ही कॅप्चर फिशरी असं म्हणतो आहे. आणि कल्चरमध्ये काय येणार मग? बघा, इंटरेस्टिंग कल्चर, तुम्ही प्रयत्नपूर्वक जे काही त्या ठिकाणी मासेमारी करतायत ना, प्रयत्नपूर्वक जी काही मासेमारी चालते का त्याला तुम्ही कल्चर फिशरी असं म्हणतायत. दोन शब्द महत्वाचे आणि मला वाटतं हे दोन्ही जर तुम्ही लक्षात ठेवले तर मग काम तुमचं सोपं होणार आहे. बरं, आता पुढचा मुद्दा काय होतो माहिती आहे का, की मास मत्स्यगणना होते का? शेवटची मत्स्यगणना मग कधी झाली? मुद्दा महत्वाचा आहे, कामाचा आहे. राष्ट्रीय सागरी मत्स्यगणना कधी झाली असा प्रश्न जर तुम्हाला आला, बघा जसे जनगणना होती ना तशी मत्स्यगणना सुद्धा केली आणि ती गणना दोन हजार पाच मध्ये झाली होती, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता याच्यावर वेगवेगळे रिपोर्ट येत असतात, बऱ्याच गोष्टी आहे, उत्पादनासंदर्भात रिपोर्ट येत असतात. बघा, रिपोर्ट्समध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला जगाचं एकूण मत्स्य उत्पादन किती आहे, जग मत्स्य उत्पादन म्हणतोय मी, जगाचं किती आहे आणि जगाच्या तुलनेत भारताचं किती आहे, अशा दोन गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. दोन हजार अठराचा रिपोर्ट आहे, त्यानुसारची ही आकडेवारी सांगतोय, थोडीशी लेटेस्टमधली. आणि ही एकशे अठ्याहत्तर एम एम टी, एकशे अठ्याहत्तर एम एम टी एवढं जगातील मत्स्य उत्पादन आहे आणि भारताचं तेरा, बघा भारताचं तेरा एम एम टी लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. इंटरेस्टिंग आहे ना? म्हणजे जगाच्या तुलनेत भारत कुठे आहे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. जगाच्या तुलनेत भारत कोठे आहे हे लक्षात येईल. आणि सर्वात जास्त सर्वात जास्त मत्स्य उत्पादन, त्यामध्ये हे अंतर्गत बघा, अंतर्गत आणि सागरी असा शब्द असतो. अंतर्गत मासेमारीमध्ये जगात टॉपचा देश कोणता तर तो चीन आहे. बघा बरं का, अंतर्गत मासेमारीमध्ये जगातला टॉपचा देश कोणता तर तो चीन आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. जवळपास सोळा टक्के अंतर्गत मासेमारी चीनमध्ये होते आणि चौदा टक्के भारतात होते. भारत दोन नंबरला आहे अंतर्गत, हा अंतर्गतमध्ये भारत दोन नंबरला आहे, म्हणजे मासेमारीमध्ये भारत बऱ्यापैकी आहे, चांगलं स्थान आहे भारताचं मासेमारीमध्ये, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. एक कॉलला मी थोडंसं हे करतो, हा मेसेजनी रिप्लाय देतो, म्हणजे ते काय कॉल करणार नाही मला पुन्हा पुन्हा. आता तुम्हाला एक विज्ञानातला प्रश्न येतो की माशाच्या हृदयाला किती कप्पे असतात. बघा, माशाचं जे हृदय आहे ते किती कप्प्याचं हृदय असतं? प्रश्न भारी आहे. माशाचं हृदय हे किती कप्प्याचं हृदय असतं? दोन कप्प्यांचं हृदय असतं. मगरीचं हृदय किती कप्प्याचं असतं असा एक प्रश्न तुम्हाला आलेला आहे याच्यापूर्वी. मगरीचं हृदय किती कप्प्याचं असतं? प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मुद्दे मला वाटतं हे निश्चितपणे तुम्हाला हे करतील, परीक्षांमध्ये कामाचे ठरतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक मुद्दा आहे की आम्ही निर्यात करतो ना, भारतातून जगामध्ये सर्वात जास्त निर्यात होणारा मासा कोणता असा एक प्रश्न तुम्हाला याच्यापूर्वी आलेला आहे. सर्वात जास्त भारतातून कोणता मासा निर्यात होतो? प्रश्न भारी आहे आणि मला वाटतं याचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. काय किती जणांना माहिती आहे? चला मला उत्तर द्यायचं आहे. सगळ्यात जास्त निर्यात होणारा मासा म्हणजे जवळपास ऐंशी टक्के निर्यात होतो तो मासा भारतातून, ऐंशी टक्के. त्याचं नाव आहे कोळंबी. बघ, कोळंबी हा तो मासा आहे जो ऐंशी टक्के त्याची निर्यात होते आहे भारतातून. महत्वाचा आहे, कामाचा आहे. पुढचा मुद्दा जर बघितला तुम्ही तर दोन हजार एकोणवीस वीस मध्ये एक अहवाल माशा संदर्भातला सादर झाला आहे. त्यातले काही महत्वाचे मुद्दे दोन हजार एकोणवीस वीस मला असं वाटतं तुम्हाला माहीत असली पाहिजे. फक्त मी परीक्षाभिमुख घेतोय. दोन हजार एकोणवीस वीस वेगवेगळ्या पुस्तकांमधून ही माहिती मी जमा केलेली आहे. सध्याची माशाची जी सिच्युएशन आहे, म्हणजे तुम्हाला जर उद्या विचारलं की सर्वाधिक निर्यात मास माशाची निर्यात जाग जागतिक अहवाल आहे, जगातला कोणता देश आहे तो सर्वाधिक मासे निर्यात करतो? तर तुमचं उत्तर काय राहील? प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहे. आमचा देश जो आहे, आमच्या देशामध्ये दोन पद्धतीची मासेमारी चालते बघा. आमच्या देशामध्ये दोन पद्धतीचे मत्स्य उत्पादन होतं. भारतामध्ये, इंडिया म्हणतोय मी, मत्स्य उत्पादन म्हणतोय, मत्स्योत्पादन एक अंतर्गत आहे आणि दुसरं सागरी आहे. या दोघांमधलं पर्सेंटेज किती माहिती आहे तुम्हाला? भारतामध्ये अंतर्गत मासेमारी किती टक्के चालते आणि सागरी किती चालते? चीन आहे ना जगामध्ये एक नंबरचा आहे, जो तुम्हाला माहिती आहे ना, चीनमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन होतंय ना, मग निर्यात कोण करणार? चीनच करणार. बघा आता या ठिकाणी नाही, तसं मत्स्यगणना किती वर्षांनी होते याचा काही वेगळा उल्लेख नाही आहे, तसं काही ते पशुगणनेसारखं किंवा जनगणनेसारखं निश्चित नाहीये. दोन हजार पाच मध्ये झाली होती. बघा अंतर्गत या ठिकाणी ब्याऐंशी टक्के मासेमारी अंतर्गत आहे भारतातली, ब्याऐंशी टक्के, आणि सागरी मासेमारी फक्त अठरा टक्के. बघा बरं का, अंतर्गत मासेमारीचं प्रमाण किती जास्त आहे हे तुमच्या या ठिकाणी लक्षात यावं. आता आमच्याकडे ना सगळ्यात जास्त प्रति मानसी आहारामध्ये किती मासा आपण खातो असं जर बघितलं, प्रतिमानसी आहारामध्ये, आहारामध्ये बरं का, आहारात प्रतिमानसी माशाचं प्रमाण किती खायचा प्रतिमानसी मासा कुठे सगळ्यात जास्त खाल्ला जातो, तर त्रिपुरामध्ये सगळ्यात जास्त. बघा बरं, त्रिपुरा हे राज्य महत्वाचं आहे, ईशान्येकडचं राज्य आहे. एकोणतीस किलो बघा प्रतिवर्ष प्रतिमानसी, इथे मुद्दा महत्वाचा म्हणलं एका दिवसात कसं पर इयर त्रिपुरामध्ये एक माणूस जवळपास एकोणतीस किलो मासे खातो एका वर्षात. बघा जनरल सांगतोय मी, त्रिपुरा केरळमध्ये एकोणवीस किलो, मणिपूरमध्ये चौदा किलो हे प्रमाण आहे. महाराष्ट्रामध्ये ना फक्त तीन किलो, एक राऊंड फिगर सांगतोय मी. म्हणजे महाराष्ट्र आपल्याकडे मासे खाण्याचं प्रमाण किती कमी आहे हे तुमच्या लक्षात येत आहे का? फक्त आम्हाला थोडंसं तुलनात्मक बघायचं आणि ते बघितलं पाहिजे आम्ही असं मला वाटतं. ओके, ते महत्वाचं आहे, कामाचं आहे. आता आमच्याकडे मग सर्वात जास्त उत्पादन करणारं राज्य कोणतं? मान्य मत्स्य उत्पादन होतंय, पण सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होतंय आमच्याकडे? तर गुजरात नावाचं राज्य आहे जे सर्वाधिक मत्स्य उत्पादन करतं आहे. बघा बरं का, गुजरात नावाचं राज्य, पण कोणतं? सागरी. हा, सागरी मत्स्य उत्पादनामध्ये गुजरात हे राज्य टॉपचं आहे. आणि अंतर्गत जर बघितलं तुम्ही तर तिथे आंध्र प्रदेश आहे. प्रश्न काही येईल मला माहीत नाहीये, पण मी जेवढे जास्त तुम्हाला परीक्षेभिमुख देता येईल तेवढे देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की आता परीक्षा जवळ आले, एवढ्या कमी दिवसामध्ये आपल्याला ना म्हणजे महत्त्वाचं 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 कलेक्ट करायचं आहे. आणि त्या दृष्टीने मी या ठिकाणी हे लेक्चर तुमच्यासमोर आणतो आहे. एवढं एवढ्या याच्यातून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पुढे पुढे सोप्या वाटत जाणार आहे, मला वाटतं काहीच शंका नाही आहे. पुढचा एक आहे ना सोपा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की गरिबाचं अन्न म्हणून कोणत्या माशाला ओळखलं जातं? बघा, गरिबाचे अन्न म्हणून कशाला ओळखलं जातं असा प्रश्न आहे. थोडंसं म्हणजे समुद्री याच्या संदर्भातला हा प्रश्न आहे, मुद्दा महत्वाचा आहे, कामाचा आहे. गरिबाचे अन्न म्हणून आम्ही कशाला ओळखतोय? लॉबस्टर माहिती? लॉबस्टर, लॉबस्टरला गरिबाचं अन्न म्हणून ओळखलं जातं. त्याला मराठीमध्ये खरं म्हणजे नाव वेगळं आहे, शेवंड असं नाव आहे त्याला मराठीत, पण इंग्लिश नाव तुम्ही लक्षात ठेवलं तर चांगलं होईल. त्याच्यानंतर एक सोपा प्रश्न तुम्हाला असाही येऊ शकतो की माशाची जी साठवण आहे ना त्यासाठी योग्य तापमान किती? बघा, मासा साठवण योग्य तापमान, बघा बरं का, योग्य तापमान किती असावं? एक जनरल किती तापमानामध्ये माशाची साठवण होते की जिथं तो मासा जो आहे तो आपल्याला साठवता येतो. तापमान वीस अंश सेल्सिअस एवढं असावं, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता माशांच्या संदर्भात आहे ना एक समुद्री विकास विभाग भारत सरकारने स्थापन केला. समुद्री विकास विभाग म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा याच्यावर कोणाचा कंट्रोल आहे की नाही, आहे ना. मग हा कधी स्थापन झाला हा समुद्री विकास विभाग? तर एकोणीसशे शहाऐंशीला स्थापन झाला आहे. समुद्री विकास विभाग जो आहे तो एकोणीसशे शहाऐंशीला स्थापन झाला आहे, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे एकूण जे जगामध्ये माशाचं उत्पादन होतं ना, एकूण जगातील मत्स्य उत्पादन, याच्यामध्ये समुद्रामध्ये किती माशाचं उत्पादन होतं? समुद्रात उत्पादन तर ते तीनशे चार जगातील, जगातील तीनशे चार म्हणजे लक्षात येतं पंच्याहत्तर टक्के उत्पादन हे समुद्रामध्ये होते. म्हणजे आपल्याकडे जरी अंतर्गत असलं ना जगामध्ये, मग जगातले काही क्षेत्र असे की जे प्रसिद्ध आहे. दोन क्षेत्र असे सांगतो की कोणत्या महासागरात आहे तुम्ही मला सांगण्याचा प्रयत्न करा. एक डॉगर बँक आणि दुसरं ग्रँड बँक. बघा बरं का, हे तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल, डॉगर अँड ग्रँड बँक कोणत्या किनारपट्टीवर येऊ, म्हणजे इथे खूप जास्त प्रमाणावर मासेमारी होते, फार जास्त, म्हणजे आपल्या भारताच्या तुलनेत जास्तच. कुठे आहे? उत्तर अटलांटिक महासागर आहे का, तिथलचं हे आहे उत्तर अटलांटिक अटलांटिक महासागर जे आहे ना तिथे हे डॉगर बँक आणि ग्रँड बँक जे आहे हे मासेमारीचे क्षेत्र आहे. कारण त्या ठिकाणी माशाचं खाद्य कोणतं माहिती आहे तुम्हाला? मासे जे खातात सगळ्यात जास्त, त्याच्यामुळे माशांचं उत्पादन त्या ठिकाणी जास्त असतं, ते कोणतं माहिती आहे? काय शब्द आहे त्याला, प्लवंग आहे की आणखी काही शब्द आहे, मला ते सांगायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. आता मासे पकडण्यासाठी जे जाळे आम्ही बनवतो ना, ते जाळे, कृत्रिम जाळे, ते कशापासून बनलेले असतात? मासे पकडण्यासाठीचे कृत्रिम जाळे कशापासून बनलेले असतात? चला मला उत्तर द्या. देताय तुमच्यातले बरेच जण देतायत. नायलॉन पासून. सरळ आहे, सोपं आहे ते. पतंगाचं ते तुम्ही दोर बघतात ना, ते किती खतरनाक राहतं नायलॉन, माहिती आहे ना? मासे वजनदार असतात, तेवढं सोपं नाहीये, त्याच्यामुळे ते नायलॉन तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मासे जाळीमध्ये टा-, पाण्यात ती जाळी टाकायची आहे, ओढायची आहे, ती पोलादी तार जी असते त्याच्यामध्ये ते वायर असतं ना, तुम्ही आता ते समुद्रकिनाऱ्यावर वगैरे गेले असेल ना, ते ते विंच वायर असतं, विंच वायर थोडंसं वेगळं आहे, पण तो मुद्दा ते तुम्हाला, तुम्ही जेव्हा मासे पकडायला जाता तेव्हा जी वायर टाकतात त्याला विंच वायर असा एक शब्द आहे, तो तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये ना मोती तयार केले जातात, समुद्राशी संबंधित मुद्दा आहे, कृत्रिम मोती.
कृत्रिम मोती भारतामध्ये तयार केले जातात, त्याच्यामध्ये आघाडीचं राज्य कोणतं? प्रश्न भारी आहे. कृत्रिम मोती निर्मितीमधलं आघाडीचं राज्य कोणतं? तर तमिळनाडू हे कृत्रिम मोती निर्मितीमधलं आघाडीचं राज्य आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता गोड्या पाण्यामध्ये सगळ्यात जास्त भारतामध्ये कोणता मासा पकडला जातो? बघा, गोड्या पाण्यातला टॉपचा मासा कोणता, ज्याचा सर्वात जास्त तो भारतात सापडतो असं आपण म्हणूया. गोड पाणी, गोड्या पाण्यातील मासा जो भारतात सर्वाधिक पकडला जातो त्याचं नाव काय? आले पाहिजे उत्तर तुम्हाला येत असतील तरच. माशाचं अन्न काय, त्याला मी काय सांगितलं, त्याला प्लँक्टन असा इंग्रजी शब्द आहे, पण प्लवंग. आता हे प्लवंग ते जे समुद्राचे वेगवेगळे भाग आहेत त्याच्यात कोणत्या भागात तयार होतं हाही प्रश्न. याला प्लँक्टन असं इंग्रजीमध्ये म्हणतात. हे माशाचं अन्न आहे. आणि हा जो गोड्या पाण्यात पकडला जातो ना, तो जो मासा आहे ना तो कटला, त्याला मेजर इंडियन कार्प असं सुद्धा म्हटलं जातं. कटला नावाचा हा मासा तुम्हाला माहीत असला पाहिजे, कटला नावाचा मासा. इंटरेस्टिंग आहे आणि बरेच जण उत्तर देत आहेत. आता तुम्ही म्हटले की बाबा आम्हाला आमच्या देशामध्ये साठवायचे मासे कुठेतरी नेऊन वीस अंश सेल्सिअसला आम्ही साठवतो, पण तुम्हाला निर्यात करायची, निर्यातीसाठी जर तुम्हाला मासा बाहेर पाठवायचा आहे मग तिथे तापमान किती अंश सेल्सिअस असलं पाहिजे मासा साठवण्यासाठी? बघा, निर्यात करायचं म्हणजे काय करायचं, तुम्हाला बाहेर जाऊ द्यायचं आहे, त्याला जास्त कालावधी त्या ठिकाणी लागू शकतो, त्याच्यामुळे तापमान वीसच्या आणखी खाली आणावं लागेल, तुम्हाला अठरा अंश सेल्सिअसपर्यंत आणावं लागेल, त्याच्यावर तो साठवावा लागेल, हे लक्षात ठेवा. आता ना एक आपल्याला इकॉनॉमी माहिती आहे, वेगवेगळ्या इकॉनॉमी, पण एक रॉबर इकॉनॉमी नावाचा एक शब्द आहे किंवा कन्सेप्ट आहे. तुम्हाला जर उद्या विचारलं की रॉबर इकॉनॉमी हा कशाशी संबंधित शब्द आहे तर तुम्ही काय सांगणार? रॉबर, बरं तुम्हाला दरोडा टाकायचा आहे, पण दरोडा कुठे टाकायचा आहे? समुद्रात टाकायचा आहे. कशात टाकायचा आहे? माशांना पकडण्यात टाकायचा आहे. रॉबर इकॉनॉमी इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, उत्तर देता आली पाहिजेत. मत्स्य उत्पादनासंदर्भातलं हे आहे रॉबर इकॉनॉमी. त्याच्यानंतर माशांमध्ये आढळणारी खनिज कोणकोणती, भारी ना. आता मासे का खातो आम्ही, कोणती खनिज द्रव्य माशांमध्ये आढळतात? चला बरं, तुम्हाला काय माहिती, मी सांगतो तुम्हाला, चला मासे खा. माशामधून तुम्हाला काय काय भेटणार आहे? माशा माशामधून सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी काय भेटतात माहिती का? एक भेटतं कॅल्शियम, दुसरं भेटतं फॉस्फरस. ही अत्यंत महत्त्वाचे दोन, हाडांसाठी वगैरे तुमच्या अत्यंत उपयुक्त आहे. त्याच्यानंतर मॅग्नीज, लोह वगैरे, लोह सुद्धा महत्वाचं आहे ना, मॅग्नीज महत्वाचा आहे. खनिज, हे जे खनिज जे आहेत हे याच्यातून भेटतायत. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे, गोड्या पाण्यातला शार्क म्हणून आम्ही कशाला म्हणतो? शार्क हा मासा आम्हाला माहिती मोठा आहे, पण इथे गोड्या पाण्यातला शार्क आम्ही कशाला म्हणतो? गोड्या पाण्यातील शार्क म्हणून आम्ही कशाला म्हणतो, कोणत्या माशाला या नावाने ओळखल्या जातं? तर मित्रांनो शिवडा नावाचा तो मासा आहे. काय? शिवडा नावाचा मासा आहे, ज्याला आम्ही गोड्या पाण्यातील शार्क असं म्हणत असतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता ना दोन तीन कन्सेप्ट आहे, त्या मुद्दाम घेतो मी, त्या विचारलं गेलं तर सांगता नाही येत. एक एक असतं मत्स्य जिरे, बघा बरं का, थोडाफार अभ्यास केला असेल ना तर तुम्ही वाचला असेल मत्स्य जिरे.
दुसरे असते मत्स्य बीज, मत्स्य बीज बघा, मत्स्य जिरे, मत्स्य बीज, आणि तिसरं असतं बोटुकली. बघा या तिघांमधला फरक थोडा समजून घ्या. जेव्हा तुम्ही माशांचा अभ्यास कराल ना तेव्हा एखाद्या वेळा सांगताना एक प्रश्न येऊ शकतो, आपण तयार असलो पाहिजे. जेवढं विचारलंय तेवढंच केलं पाहिजे असं माझं म्हणणं नाहीये. बघा जे पंचवीस एम एम लांबीचे असतात का, पंचवीस एम एम पर्यंतची ज्यांची लांबी असते का, पंचवीस एम एम पर्यंत लांब असतात का, त्यांना आपण मत्स्य बीज असं म्हणतो. बघा पंचवीस एम एम तुमच्या लक्षात येतंय. आता जे आठ एम एम पर्यंत एकदम म्हणजे मासाच्या अंड्यातून बाहेर पडला जीव, एकदम बाहेर पडल्याबरोबर ते आठ एम एम पर्यंत म्हणजे एकदम लहान जो मासा असतो ना तो एकदम ते पिल्लू, त्याला मत्स्य जिरं म्हणायचं. थोडं पंचवीस एम एम पर्यंत गेलं त्याला मत्स्य बीज म्हणायचं. आणि पंचवीस पासून ते दीडशे एम एम पर्यंत जे असतं का, पंचवीस ते दीडशे एम एम, त्याला बोटुकली असं म्हणायचं. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. हे तीन कन्सेप्ट तुम्हाला इथे माहीत असेल ना तर मला वाटतं भारी आहे, तुम्हाला हे लक्षात येईल. त्याच्यानंतर आहे ना दोन आणखी दोन महत्वाच्या बाबी, एक ट्रॉलर आणि दुसरं ट्रॉल नेट. बघा बरं का, ट्रॉलर कशाला म्हणायचं आणि ट्रॉल नेट कशाला म्हणायचं. काही मत्स्य मासेमारी संदर्भातले या कन्सेप्ट आहे, मुद्दाम घेतोय मी कारण बऱ्याच पुस्तकांमध्ये हे दिलेलं नाहीये, पण हे वेगळ्या पुस्तकांमधून मी काढलेलं आहे. ट्रॉलर कशाला म्हणायचं आणि ट्रॉल नेट कशाला म्हणायचं. बघा बरं का, ट्रॉलर मासेमारीसाठी जी काही यांत्रिक नौका वापरली जाते का तिला ट्रॉलर. आपल्याकडे नाही का ट्रॅक्टर असतं, इथे मासेमारीसाठीची जी यांत्रिक नौका आहे तिला आम्ही ट्रॉलर असं म्हणतो आहे, यांत्रिक नौकेला. आणि ट्रॉल नेट कशाला म्हणायचं, त्या यंत्रेमधलं जे जाळं आहे का, या यंत्रेमधलं जे जाळं आहे मासे पकडण्यासाठीचं, याला आम्ही ट्रॉल नेट असं म्हणतो आहे. बघा बरं का, ट्रॉलर म्हणजे यांत्रिक नौका आणि ट्रॉल नेट म्हणजे हे. त्याच्यानंतर ईम हाफ्ट नावाचं एक एकक मासेमारीमध्ये तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं, ईम हाफ्ट. बघा बरं का, हे कशासाठीचं एकक आहे? मासेमारी जगतातलं जेव्हा तुम्ही अभ्यास करणार तेव्हा तुम्हाला ईम हाफ्ट जे माशाचं खाद्य आहे का, प्लवंग, किती प्लवंग तिथे अवेलेबल आहे ते मोजायचंय ना, ते प्लवंग मोजमाप करण्याचं एकक म्हणून आपण ईम हाफ्टकडे बघतो. कशाकडे बघतो? ईम हाफ्टकडे बघतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, कामाचा आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. एवढे मुद्दे मला वाटतं जर तुम्हाला असतील तर तुमचं बऱ्यापैकी म्हणजे मासेमारीवर तुमचा प्रश्न चुकणार नाही. इतरही काही हे आहेत, तुम्हाला त्या डोल जाळ्यावर प्रश्न आला आहे, म्हणजे डोल जाळे बघा वेगवेगळे डाळे जाळे असतात, त्याच्यातला डोल जाळे हे कोणता मासा पकडण्यासाठी वापरले जातं, तर बोंबील नावाचा मासा पकडण्यासाठी डोल जाळे वापरले जातात. तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकतात बोंबील नावाचा मासा पकडण्यासाठी. ओके, असे काही इतरही मुद्दे आहेत. तुम्हाला झिंगा आपल्याला माहिती आहे, झिंगा, झिंग्याला जागतिक पातळीवर कोणत्या नावाने ओळखलं जातं असा एक प्रश्न तुम्हाला आला तर येऊ शकतो. ते झिंगा जे आहे त्याला स्कॅपी या नावाने जागतिक पातळीवर ओळखलं जाते. झिंगा फार भारी बरं का, हे असं लहान लहान असतं, किड्यासारखं असतं, पण मस्त लागतं ते. हां, तो झिंगा तुम्हाला माहीत असला पाहिजे. त्याच्यानंतर कोळंबीचे जे जाळे असतात ते जाळ्याचा आकार नेमका कसा असतो त्याचे तुम्हाला सांगितलं, हे डोल जाळे, हे त्रिकोणी आकाराचे जाळे असतात. थोडंसं आणखी डीपमध्ये गेल्यावर तुम्हाला या बाबींचा फायदा होऊ शकतो. ओके, आता आणखी एक कन्सेप्ट असते कॅनिंग. कशाला म्हणणार तुम्ही कॅनिंग? बघा बरं का, कॅनिंग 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 एक लहानसा मुद्दा आहे, महत्वाचा आहे. जेव्हा तुम्ही मासे हवाबंद डब्यामध्ये पॅक करतायत ना, काय त्या पॅक करण्याच्या प्रोसेसला आहे ना कॅनिंग असं म्हटलं जातं. ओके, इंटरेस्टिंग आहे. मासे हवाबंद डब्यामध्ये किंवा हवाबंद याच्यामध्ये पॅक तुम्ही करतात त्याला कॅनिंग असं म्हटलं जातं. हा मुद्दा एक या ठिकाणी लक्षात ठेवला तर चांगलं होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ग्रामसेवक भरतीची आपण तयारी करतोय. एक एक टॉपिक आपण बघतोय. पुढचा टॉपिक कोणता असणार तेही मी तुम्हाला सांगतो. पुढचा टॉपिक आपला आहे ना धान्य बघायचे आपल्याला, वेगवेगळे धान्य, आणि या धान्यांवर प्रश्न आले बरं का, जास्त आले, कडधान्य, तृणधान्य, इतर धान्य, ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूया. दररोजचं एक लाईव्ह सेशन मी तुमचं घेणार आहे अभ्यास कट्टा ॲपवर. सगळे लेक्चर्स तुम्हाला याच्या आधीचे आतापर्यंतचे तीस सेशन तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटतील. आणि तिन्ही तीसीच्या तीसी बघा, त्या तीसमध्ये ना किमान दहा मार्क्स तरी वाढतील तुमचे. मी म्हणत नाही तीस पैकी तीस वाढेल, दहा तरी वाढतील. आणि मला वाटतं तुम्ही निश्चितपणे जे प्रामाणिक म्हणजे प्रॉपर ज्यांना करायचंय काम, खूप सारे जण इथे जॉईन झाले मागच्या दोन तीन दिवसामध्ये, तुम्ही अजूनही जॉईन होऊ शकतात. शेवटचे तुम्हाला दहा दिवस जरी भेटले ना या कोर्समध्ये तरी तुम्ही तुमचे किमान दहा मार्क्स वाढवणार आहात. अभ्यास कट्टा विजयी भव बॅच आहे आणि याच्यामध्ये इंग्रजी, मराठी, जी के, भौतिक चाचणी हे सुद्धा घेतोय बरं आपण. तांत्रिक तर घेतो घेतोच आहे अभ्यास, आणि फक्त टेस्ट पेपर आणि नोट्स सुद्धा तुम्हाला तिथे दिले आहे. त्याचा वेगळं एक लहानसा कोर्स आपण बनवलेला आहे, तोही घेऊ शकतात. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करावा लागेल. चला, सगळ्यांना शुभेच्छा आहे. याच्यानंतर टाईम थोडासा आपण मागं पुढे होईल. आज जरा मी लवकर घेतोय लेक्चर, आज जरा मला काम आहे. काम म्हणजे काय आता जाऊ दे, तुम्हाला सांगूनच टाकतो. या वर्षभरात मी I P एलची एकही मॅच बघितली नाही. आज I P L final आहे, ती बघण्याची माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आता लयच आपण त्याग केला आहे, अति त्याग झाला. आजचा दिवस लेक्चर जरा लवकर घेऊ. आणखी एक लेक्चर मी घेणार आहे. किती वाजता? एक सात वाजता घेणार आहे. आरोग्यशास्त्राचं लेक्चर मी ते घेणार आहे आपण, आणि ते तुम्हालाही उपयुक्त आहे ग्रामसेवकांना, कारण की मी त्याच्यामध्ये विषाणूजन्य रोग घेणार आहे आज, आणि ते रोग आरोग्य वगैरे ते जीवशास्त्र विज्ञानांतर्गत इकडे सुद्धा प्रश्न येऊ शकतो. चला थांबतो या ठिकाणी. धन्यवाद. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.